सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. आमची सुट्टी झाली आहे. मावशी भेंडी करू लागतायत, निवडू लागतायत. त्या मावशी बसल्यात पात म्हणजे निवडत, त्यांना पात न्यायची. रानातली खूप सारी अशी पात आणली आहे. भुईगा भुईमुगामध्ये ना खूप पात आली आहे कांद्याची, आहे बघा. मग भाजीला पात नेण्यासाठी त्यांनी खूप सारी पात काढली आहे. आणि हे माझ्या मागंच असतं, मी जिथं जाईन तिथं मागेच येतं. घरी आलं की मग ह्याच्यामुळं मला पण ओरडा भेटतो. आणि आमचे सगळ्यात गुड म्हणजे सस्से भाऊ आहेत. हे बघा कसे बसलेत बघा आमचे सस्से भाऊ. सगळ्यात मोठा आहे ना, मग शहाणा आहे तो, शहाण्यासारखा बसतो. मावशी आणि हे गणेश निवडतायत भेंडी. या मावशीने बघा छान अशी सगळी घाण काढून, म्हणजे घाण म्हणजे काय साईडला जे चिखल वगैरे आहे तो काढून मस्त अशी कांद्याच्या पातीची पेंडी बांधली आहे घरी नेण्यासाठी. तर आज एवढी भेंडी निघली होती रानामध्ये. आधी भेंडी तोडली आणि नंतर काय केलं, काकडी काय झालं, आम्ही जी काकडी लावली होती त्या काकडीमध्ये काय झालं, काय काय काकडी उगवलेलीच नाही आहे. मग रिटर्न आम्ही ती काकडी लावली आज दिवसभर. दुपारनंतर जेवण केलं आणि दुपारनंतर ती राहिलेली काकडी लावली आणि एवढी भेंडी तोडली. जवळजवळ आज पण तीस किलो भेंडी तोडली. तर चला दाखवते खरबुजं उगवलेली. खरबुजं आता जी आम्ही शिवरात्री दिवशी लावली होती म्हणजेच बुधवारी. आता हे बघा अशी दोन दोन पानावर वरती आलेली आहेत. आम्ही काय केलं, रोप पण तयार केले. म्हणजे जर समजा जिथं उगवलं नाही तिथं रोप लावायचं. तर तुम्हाला मी रोप पण दाखवेल नंतर हे केलेलं. हे बघा इकडे पण माझ्याबरोबर आली आहे. हे बघा लहान आहे, समजत नाही तिला काय, ओरडत असते मी घरी आली की. मग नंतर दूध ठेवायचं, बसती मग एका ठिकाणी. तर अशी छान रा जिथं खही खरबुजं लावली आहेत ती पण खूप छान अशी उगवलेली आहेत. मावशींची चालू आहे भराभरी, त्या मावशी निवडतायत. आता मी काय करते, ह्यांना सगळ्यांना चहा ठेवते. ही झाडं बघा, ह्याची पानगळ झाली कशी दिसायला लागलीत पिवळी पिवळी. आता पानं गळतातच ह्या दिवसात, झाडांना नवीन पालवी फुटते. ह्याची तर पूर्णच गळली आहेत. खूप कचरा पडतो सकाळचा ना, खूप झाडाला हे झालेला असतो कचरा. झालेले भेंडीची वजनं वगैरे करून आता हे करायला लागलाय गणेश, वजन करायचं म्हणून काटा चालू करायला लागलाय. ती शेळी बघा, हातातलं काम सोडलं गेला तिकडे. काय झालं, गेट खालून नाही बांधला की ती शेळी बाहेर येते. शेळ्या खूप आगाव आहेत आमच्या, पिल्लं सोडली आतमध्ये प्यायला. आज ना मामांनी थोडीशी शेळ्या फिरवून आणल्यात. तर चला नंतर मावशींना चहा वगैरे केला, मावशी घरी गेल्या कांद्याची पात भेंडी वगैरे घेऊन. तर मी आले खरबुजामध्ये. काल मला येणंच झालं नव्हतं. हे बघा एकीकडे लक्ष दिलं की एकीकडे गोंधळ होऊन बसतो. मिरचीची रोपं एकच दिवस पाणी नाही घातलं, मामांच्याही लक्षात नाही, माझ्या पण लक्षात नाही. तर अर्धी सुकून गेली, अर्धी राहिलीत. मला ना या खरबुजाच्या ह्याच्यामध्ये ही रोपं लावून टाकायची आहेत. तर खरबुजं बघताय तुम्ही केवढी केवढी झालेली आहेत. हे बघा खूप छान असे ख खरबुजाचे वेल वाढलेले. आता उद्या काय करायचं आहे आम्हाला, ह्याची शेंडा मारायचा असतो, तर खरबुजाचा आम्हाला उद्या शेंडा मारायचा आहे. तर चला म्हटलं एकदा तरी फेरी मारल्याशिवाय मन असं हे होत नाही, खरबुजामध्ये येऊनच जावं वाटतं. पण काय काय झालं होतं, घेवडा तोडला, भेंडी तोडली, कंटाळा आला होता त्याच्यामुळे. आणि दिवस खूप मा म्हणजे उशीर झाला होता आम्हाला यायला. मग तिथून वजनं वगैरे खूप सारं काम असतं. ज्या दिवशी भाजीपाला द्यायचा असतो ना त्या दिवशी खूप सारं काम असतं. केवढी मोठी मोठी खरबूज झालीत बघा. आज यांनी काय केलं, जी नको होती गोल गोल काढून कापून शेळ्यांना खायला दिली आहेत. काय करायचं असं इकडे तिकडे फेकण्यापेक्षा शेळ्या किंवा गाई खातात. मग शेळ्यांना ह्यांनी काय केलं, आज काढली आणि कापून शेळ्यांना खायला घातली. तर मी चला तुम्हाला दाखवते मिरची केवढी झाली आहे ती. मी काय केलं, मिरच्यामध्ये हे पण लावले, काकडी पण लावली. हे माझ्या नंतर लक्षात आलं की ती काकडी उगून वर आली. जाऊ द्या, कुठंतरी काहीतरी झालं, उगून आली आहे. आणि मेथी पण, ते मेथीच म्हणते, मिरची पण छान अशी फुटली आहे.
मस्त तिला पण असा फुटवा हे झालेला आहे, छान आलेला आहे. ही पण खरबूज बघा मागून, म्हणजे त्या खरबुजाच्या आठ दिवसानंतर लावलेली होती, पण अशी छान पसरली आहेत बघा. वेल छान असे मोठे मोठे झालेत. आणि मी हिला मिरचीच्या झाडांना अशी काळू काळोखी पण आलेली आहे. पिवळी पिवळी झाली होती, आता छान अशी डार्क दिसायला लागलीत. आणि फुटवे पण छान असे फुटले ते बघा, किती छान झाड फुटले बघा. आता बघू ह्याला कधी मिरच्या लागतायत ते. म्हटलं एवढंच रान हे होण्यापेक्षा आपलं मिरची लावून टाकावी. पण मिरचीची माझी रोपं ना लक्ष न दिल्यामुळे खूप खराब झाले. आणि ही आमटीच्या भाजीच्या एक हे ठोंब आलेला होता, आम्ही खुरपताना ठेवला. आणि मावशींनी काय केलं त्या दिवशी खरबुजातलं खुरपताना त्यांना त्यांना दोन टॅमॅटोची झाडं दिसली, त्यांनी ती इथं आणून लावली आहेत. तर मी काय केलं, हे जे मध्ये दोन होल दिसत आहेत का ते.